नमस्कार माझ्या बहिणींनो, भावांनो, तुम्हाला शांताबाईचा नमस्कार. कशा आहात तुम्ही? मजेतच ना? आणि मजेतच राहा. शांताबाई पण खूप मजेत आहे. आणि हो का हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत नाहीत का? तुम्ही आमचे व्हिडिओ बघता आणि सबस्क्राईब नाही करत, तेवढं सबस्क्राईब करून द्या ना. ज्या ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी आता लगेच सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्यांनी त्यांनी लाईक, कमेंट्स, शेअर जरूर करत जा. माझ्या दोन तीन बहिणी अशा आहेत की त्या मला नेहमी कमेंट्स करतात. त्याच्यात त्यांच्या अश्विनी गहुडे ताई, आणखी संगीता गोसावी ताई आणि सुनीता महामुनी ताई, या माझ्या तिघी बहिणी मला नेहमी कमेंट्स करून सांगतात माझे व्हिडिओ त्यांना चांगले वाटतात, व्हिडिओ मोठे बनवत जा. तर खरोखर माझ्या तिन्ही बहिणींचे मनापासून आभार. तुमच्या बहिणीला सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि बाकीच्यांनी पण असेच कमेंट्स करत जा. तर चला मग समोर व्हिडिओ पाहू.
हे पहा ताई, नवीन व्हेरायटी आलेल्या आहेत, या नवीन पॅटर्न आहे सर्व. तर पहा ह्याच्यातली कोणती आवडते तुम्हाला आणि जी आवडत असेल ती बाजूला काढून ठेवून द्या.
अं, अच्छा, नवीन पॅटर्न आहेत का सर्व? हां, तेच म्हटलं, कसं आम्हाला थोडंसं म्हणजे आम्ही हाय स्टँडर्ड लोक आहो ना, तर आम्हाला साड्या पण तशा रिचच पाहिजे, म्हणजे रिच पॅटर्नच पाहिजे होते आम्हाला. तर अं, याची प्राईस कितीपर्यंत येते मग?
या सर्व साड्या ताई दहाच्या वरच आहेत. अं, दहाच्या वरच सर्व, पंधरा, अठरा, वीस, पंचवीस. तुम्हाला कोणती आवडते पहा याच्यातली.
अरे बापरे, अं, म्हणजे अं, एवढी महाग नको, थोडं व्यवस्थित सांगा ना, थोडं व्यवस्थित भाव लावा तुम्ही साड्यांचे.
अरे बाई, तुम्हीच तर म्हटलं आल्या आल्या की तुमच्या दुकानातली सर्व्हिस आम्हाला रिच पॅटर्न दाखवा आणि सर्व हाय क्वालिटीचे दाखवा, महाग पण चालते म्हणून तुम्हाला सर्वात महाग दाखवलीच नाही, दहाच्या वरच दाखवली, काही तीस पस्तीसपर्यंत दाखवलीच नाही तुम्हाला. आणि तुम्ही म्हणता आता कमी दाखवा.
नाही नाही भाऊ, तुम्ही जरा मागच दाखवा. कसं ते आमच्या श्वेतावहिनी नाही का लय स्टँडर्ड आहेत ते, त्यांचं स्टँडर्ड घसेल ना मग, हाय स्टँडर्ड आहे त्यांचं, तर ते कमी किमतीच्या त्यांना आवडत नाहीत. हो की नाही श्वेतावहिनी? त्यांचं स्टँडर्ड घसरलं नाही पाहिजे भाऊ, म्हणून थोडं म्हणजे चांगलंच दाखवा. याच्याशी माग पण चालते आम्हाला.
हा तेच म्हटलं, कसं म्हणजे मग मला तुम्ही नेमकं सांगा कोणती किंमत पाहिजे. कसं नेहमी नेहमी काढणार नाही मी साड्या.
अरे काढणार नाही म्हणजे? मग तुमचा बिझनेस आहे हा, तुम्हाला दाखवावंच लागेल. एवढं पण कळत नाही का तुम्हाला? तसं पण तुमचं दुकान नाही का खूप महागडं वाटते मला. तुम्ही मला अडाणी नका समजू. मी म्हटलं मुंबईला राहते म्हटलं मुंबईला. हम्म, आणि नेहमी मी मॉलमधून साड्या वगैरे घेत असते म्हटलं, डीमार्टमधून शॉपिंग करत असते मी. हा स्टँडर्ड आहे माझं खूप, मला सर्व माहिती आहे. मला तुम्ही भांडव भांडव करू नका माझ्यासोबत.
अरे बाई, भांडा भांडाचा प्रश्नच नाही. मार्केटचे जे भाव आहेत त्यापेक्षा आपल्याकडे कमीच भाव आहेत. तुम्ही सर्व मार्केट फिरून या, तुम्हाला आवडीन तर घ्या बाई, जबरदस्ती नाही आहे. तुम्ही मुंबईत राहा का कुठूनही राहा.
अरे दादा चांगले दाखव ना, चांगली दाखव, चांगली महाग दाखव, चांगली बनारसी पॅटर्न दाखव. बनारसी शालू घेतो मी. हे बाय, एक बनारसी पॅटर्न दाखव मला, आणि एक नाही का एक हे दाखव पैठणी, पैठणी दाखव चांगली पेशवाईमधून.
अं, ठीक आहे ना बाई, ठीक आहे ना. याच्यातली कोणती आवडली का सांगा, मी आणखी आणतो मग.
ही आशा ना खरं चांगलीच लुबाडते आता. हं, काही डोका आहे का हिला? बनारसी शालू किती महाग होते माहित नाही काय? मुद्दामून करते ही, मुद्दामून करते ना ही. काय बोलू शकत नाही मी आता. तेच ना, माझं स्टँडर्ड घसरते ना मग बोलली तर. किती फसली मी खरं ना. कुठूनच अक्कल आली काय मी त्या माणसाला गेला घेऊन आला हा. छानपैकी दोघं जण आलो असतो आम्ही आणि छान हलकी फुलकी साडी घेऊन दिलीस तिला हजार बाराशेपर्यंत. तर या माणसाला ना काय गरज होती हिला आणायची? खूपच बाई हा माणूस ना या खूपच म्हणजे गेलेली केस आहे माझा नवरा. काहीच कळत नाही आपला संसार, आपलं हित काहीच समजत नाही. हिला काय आहे, तिच्या नवऱ्याचे पैसे वाचते, माझ्या नवऱ्याला लुबाडते.
काय मग श्वेता वहिनी, घेऊ ना बनारसी शालू?
आ आ, हो हो घ्या ना, घ्या ना, तुम्हाला आवडते तर घ्या ना. पण एक सांगू का ताई, आता त्या शालूची फॅशन नाही का गेली, आता कोणी घालत नाही ते शालू तसे.
नाही हो वहिनी, अशी साधारण साडी कशी घेऊ मी? आणि तुम्ही तरी साधारण साडी घेऊन देणार का मला? एवढी हाय स्टँडर्ड माझी वहिनी, तर तिची साडी पण हाय स्टँडर्डच घ्यावं लागेल ना. आता मी समजा पुण्याला गेली तर मला विचारतील ना माझ्या शेजारच्या बाया की तुझ्या हाय स्टँडर्ड मुंबईच्या वहिनीनी तुला कोणती साडी घेतली? मी पण सांगेल की माझ्या हाय स्टँडर्ड वहिनीनी मला हाय स्टँडर्ड साडी घेतली, म्हणून मला तुमच्याकडून हाय स्टँडर्ड साडी घ्यायची आहे. नाही तर घेतली पण असती मी साधी सुधी, पण तुमची स्टँडर्ड घसरीन ना.
नाही घ्या ना मग घ्या, तुम्हाला जे आवडेल ते घ्या.
घेतलीच नाही का अजून साडी? आलीच नाही साडी कोणती पसंत अजून? माय झाली म्हटलं माणसाचे कपडे घेणं.
अरे दादा पाय नाही ये ना, कोणती घेऊ सांग? वीसपर्यंत चालेल ना? वीसपर्यंत घेऊ ना?
हा घे ना, वीसपर्यंत घेतो काय? घे ना मग घे, काही हरकत नाही, घे. काय नवीन साडी घेतो का मी? वर्षाने एकदा येतो तू. काय बाय, पण कसं वहिनी साडी हलकी घेऊ नको बरं, ते तू कशी वहिनीसाठी घे.
काय वीस? काही डोकं आहे काय माणसाले? काही डोकं आहे काय पाय ना. आता मला बोलता येत नाही अशा भाषेत. हं? माझ्या स्टँडर्ड घसरून अशी बोलली मी तर. काय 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 पगाराच्या वर चालला नाही आकडा. हां, हिची वीस, बबिताची वीस. बबिताला काय समज साडीतलं की अडाणी बाई आहे ती. हं? वीस हजार साडी स्वप्नात तरी पाहिली होती का तिनं? म्हणजे काय काय एक लाखाचे कपडेच घेते का सगळ्या घरादाराला काय मी? पागल डोक्षाचा काही डोकं नाही रे.
बाई इंदू, आशाच्या घरचे पाहुणे येऊन राहिले ना उद्या. हा बाई, पाहुणचाराचं बरोबर पाहिजे बरं ते हातानं पुरणाची डाळगी टाकजो आणि पाहुण्याला कसं शेला नारळ हा बरोबर देतो साडीवर तिच्या, ते साडी साडी देऊ नको.
बाबा ते शेला नारळ ते सांगितलं ना, गेले ना आता आशा आणायले. कपडे घेते तो सागर, कपडे घेते आशाच्या घरच्या पाहुण्याले. चांगला ड्रेस घेते महागीचा रेडीमेड. आणि बबिताला काही सांगायचं काम नाही बाबा, सगळं पद्धतशीर करते ते. मोठी सून तुमची तशी ते नेमाधेमाची आहे ती, काही सांगा लागत नाही तिले. तिनं पूर्णाची डाळ टाकली बी.
हो तशी सगळं पद्धतशीर करते सूनबाई, तीच तर जिंकलो बाबा मी. माझी मोठी सून खरंच लय गुणाची आहे, लाईनही चांगली आहे म्हणा, पण ते कशी तिकडे शहरात राहते, त्याच्या तिथे तिकडची सवय. दोन्ही सुना चांगल्या आहेत माय, काही सांगा लागत नाही ते.
हो करतात त्या पद्धतशीर. बाबा सकाळून अशी गेली की मग मी चालली जातो, मी थांबत नाही आता.
अहो बाई, त्या घरच्या पाहुणे केलता ना मुरलीनं फोन, त्या घरचे पाहुणे नाहीच म्हणत. हा मग मुरलीनं जबरदस्ती केली, म्हणजे बाबा मी जबरदस्ती केली तर येतो म्हणून सकवून. काय आता मग दोन्ही जवळ सारखा पाहुणचार होते बाई, जवळ संघ आली की. थांब ना, तू जाते का लगे? तर तुला कोणती खाई त्या मागं? आता त्या आशा घरच्या पाहुण्याच्या खायची मांड येतात बाई, त्या आशा इकडे राहिली की त्या बॉलेंबेचा डबा खा लागते म्हणून चालली ती आशा. त्याच्या सुट्ट्या तुला आहेत बाबा आता पोरीले, दोन महिने सुट्ट्या आहेत शाळेले, राह वाटते तिले बी, पण त्या पाहुण्याच्या बांधेवात ना मग खायची. तुझ्या घरी आहेत बाई सुना करेली, तू थांब ना.
नाही बाबा जातो ना मी आता, आता लय दिवस झाले ना मला बी. हाय सुना करतात पण ते जातील ना बाबा आता रसाईले. त्या म्हणतील आमची सासू जाऊन बसली म्हातारपणी ना, आमची रसई राहिली, आता येली जा लागते ना बाबा, त्याचे भाऊ येतील ना घ्यायले.
बरं बरं ते म्हणा ना. हो त्या पोटेले जा लागी नाही रसायले. बरं बरं जाय बा मग.
हो हो पोहोचलो बाई, मी घरी पोहोचलो. तब्येत चांगली आहे बाई तुई? अन बरं बरं थांब थांब आईशी बोल दे तुम्ही आईजवळ. हा हा बोल आईशी.
हां बोलो बाई सोनू, बोल बाई. कसं काय फोन केला बाई? मी इकडे मामाच्या घरी आहो. चांगली आहे बाई तब्येत गिब्येत तुई? हो आई, माझी तब्येत चांगली आहे. तू मामाच्या घरी आहेस काय? गेलीस नाही का अजून घरी? नाही ना बाई, आशा मावशी आली ना आता. आशा मावशी येलाय की नाही आता काका उद्या घ्यायले, मग उद्या आशा मावशी गेली की बी जातो मग घरी. आता त्या दोन्ही बहिणी जातील ना बाई रसाईले, मग मला जावंच लागते घरी. आणि तू कधी येतं सांग ना, घरी पाठव दादाला घ्यायले. पाठवतो ना मग, तू घरी गेली की पाठवतो. माझी तब्येत खराब झाली होती ना बाई, तर म्हणून काही मग मागच म्हणत दादा येतो येतो, पण माझी तब्येत खराब झाली ना म्हणून म्हटलं राहू दे, काही येऊ नको. असं का बाई, तब्येत खराब झाली का? टेस्ट गीस केला ना बाई तू यावं काय झालं बाई तुले? हां बरोबर जेवत जाय ना, रक्त गिक्त कमी होते मग शरीरातलं, खातच नाहीस तू. काय झालं तुले अचानक, काय झालं तर? आले का रिपोर्ट गिपोर्ट आले का मग त्या टेस्टचे? हो आई आले ना आई रिपोर्ट. <laughs> आई आन आनंदाची बातमी आहे ना आई, तू आजी होणार आहेस ना. हो का बाई? हां खरंच सांगतं काय? खरं बोलली आहे तू? ओ बाई बाई व खरंच बाई सोनू व देव पावला व सोनू माया, किती खुश झाली माई बाई मी, खरंच माझ्या देव पावला बाई सोनू. हा बाई कधी तर बाई सांग ना, उद्या पाठवू काय? हा बाई उद्या जातो मी, उद्या जातो मी घरी येईन लगे पाठवतो दादाला घ्यायला. येते ना मग तू आपल्याकडे डबल दाखवू मग दवाखान्यात. अहो आई हो ना पाठवतो पाठवतो, शांततेत जाऊ दे आशा मावशीले, तू ये मग शांततेत पाठवतो, काही एवढं घाई नाही आहे, तब्येत चांगली आहे माई, सगळं चांगलं आहे. ओ बाई सोनू खरंच हा बाय, ओ बाई सोनू हा बाय असं पटपट चालू नाही बाई, आरामशीर आरामशीर चाला. हां असं गरम चिरम खाऊ नये बाई, उन्हाळ्याच्या दिवसात बरं गरम चिरम खाऊ नको, चहा पी नको जास्त, काळजी घे बाई तब्येतची. हां काळजी घे हो बाई. अहो आई हो ना घेतो मी काळजी तब्येतची, काळजी घेतो मी, ती खूप काळजी घेत माझ्या तब्येतची. सर्व सर्व मेडिकल आणलं मला, सर्व काळजी घेऊन राहिले माई, तू टेन्शन नको घेऊ. असं का बाई? सगळं काळजी घ्यात ना मा. आणि का बाई ती सासू, ती सासू खुश झाली ना बाई आता, सासूले झाली खुशी ते सासूले का हो सोनू? हो नांदा लावे बाई. अं, पाय व साहजिकच आहे त्या बाईचं, आता मला बी किती वाटे व, आता वाटतेच. हां सगळं चांगलं आहे ना बाई आता, आनंद आहे ना सगळं? हो आई हो सगळं आनंदात आहे. येतोच मी आता, तू गेली घरी की मग दादाला पाठवून मला घ्यायला, काही टेन्शन नको घेऊ, काही टेन्शन नको घेऊ. हे बाय आता ठेवू का मग मी, ती जवळ येतात मला जेवायला, जवायला ताट वाढून द्या लागते मला. हे बाय संध्याकाळी लावू का मग तुला फोन? नाही संध्याकाळी बोलू मग आपण शांत.
हो बाई, ठेव ठेव. हा बाई, आशा मावशी जायला ना बाई कपडे घ्यायला व. आशा मावशी आली की मग संध्याकाळी मीच लावतो. हो लावतो मग आशा मावशी आली की. आशा मावशी लगेच झाले बोलू नाही बाई मी. बरं, संध्याकाळी मीच लावतो आई, मीच लावतो पण संध्याकाळी. हां बरं बरं, तू लावजो मग. अं, ठेवतो बाई मग मी. काळजी घे बरं बाई, काळजी घे तब्येतची. बाबा देवानं ऐकलं बाबा माय, देवानं खरंच ऐकलं बाबा, मी आजी होऊन राहिली ना.
ओ का बापा, अरे बापा, लय आनंदाची गोष्ट सांगितली मग तिया. बापा देव पावला हिंदू तुले, हा देव पावला. अं, लय चांगलं झालं बापा, लय चांगलं झालं. अं, सगळं चांगलं आहे बापा, तब्येत गिब्येत चांगली आहे सोनूबाईची. अं, जाय मग तू घरी आता. आशा गेली की तू जाय, तिला घेऊन ये पोरीले, डबल दवाखान्यात दाखवू इकडे तुझ्या गावात. हा लय चांगलं झालं बापा, लय खुशी झाली मला.
चांगलं झालं इंदुबाई, चांगलं झालं. थांब, पेढ्या आणतो मी, डबा आणतो पिढ्याईचा. वाट सर येत आहेत.
हो <laughs> चांगलं किलक भर घेऊन ये बाबा मुरली, चांगलं किलक भर घेऊन ये पिढे, आपल्या एटात पुरले पाहिजे. लागलं मी देऊ का पैसे पिढाईले? आण बरं बापा आण, पहिले देवावर ठेवतो बापा. किती कस नवसं कबूल करायला आहे म्या, किती कस नाही काय सांगू तुले.
नाही नाही, पैसे आहेत माझ्याजवळ, आणतो मी चांगले किलो दीड किलो आणतो पिढी. वाट सर येत आहेत वाट.